अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत विविध पक्षातील नवनवीन चेहरे मैदानात उतरणार असून विरोधकांना धूळ चारण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील सज्ज राहावे, असे आवाहन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. बुधवार चार सप्टेंबरला अहेरी येथील इंडियन फंक्शन हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित भव्य पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पुढे बोलताना येत्या काही दिवसात विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. अहेरी विधानसभा क्षेत्रासाठी एकच खुर्ची आहे. मात्र त्या खुर्चीसाठी प्रयत्न करणारे अनेक जण आहेत. आता प्रत्येकाला खुर्चीची ओढ लागली आहे. निवडणूक आली की सर्वजण बाहेर पडत आहेत. यंदा काही नवीन चेहरे देखील मैदानात उतरणार आहेत. लोकशाही असल्याने प्रत्येकाला संधी आहे. विरोधक बरेच ठिकाणी टीका करताना दिसत आहे. काही लोकांनी तर आपली पातळी सोडली. मला पण बोलता येते, मात्र जरा धीर धरा, असा सूचक इशारा देताना त्यांनी आपला संपूर्ण राजकीय कार्यकाळच सांगितला. सात वेळा निवडून आलोय, निवडणूक लढविली आणि चार वेळा आमदार म्हणून निवडून आलोय. तीन वेळा राज्यमंत्री तर यंदा कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. राजे विश्वासराव महाराजांचा एक काळ होता, त्यांच्या इशाऱ्यावर लोक चालायचे. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांच्या विरोधात निवडणूक लढविली आणि जिंकून पण दाखविली. प्रवाहाच्या दिशेने तर सगळेच पोहतात, पण प्रवाहाला चिरत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहणारा नेहमीच लक्षवेधी ठरतो. मी पण तेच केला आणि त्यामुळेच आज तुमच्या पुढे उभा आहे. मी शांत आहे, मला शांतच राहू द्या. वाघ जर डरकाळी फोडली तर शेळ्या मेंढ्या धूम ठोकतील, असा इशारा देखील त्यांनी विरोधकांना दिला. काही लोक तर सण उत्सवात देखील मंचावरून राजकारण करत टीका करीत आहेत. तशा लोकांना न बोलताच त्यांचा तोंड बंद केला आहे. विकास कामावर चर्चा करायची असेल तर आकडेवारी घेऊन समोरासमोर या, असेही त्यांनी खुले आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेवानिवृत्त प्राचार्य रतन दुर्गे तर सूत्रसंचालन सुरेंद्र अलोणे यांनी केले. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ धर्मराव बाबा आत्राम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी पक्षाचा दुपट्टा गळ्यात टाकून पुष्पगुच्छ देत सर्वांचे स्वागत केले.